जिथं स्टॉल असतील तिथं तिथल्याच दरात पण आमच्या दूध संघाला एक स्टॉल द्या, जसं आपण मार्केटला सांगितलं तसं. आता ही जागा आपली आहे, त्याच्यावर इथं अजून आपली पी डी सी सी बँकेची जागा असेल, ती जर मोठी असेल तर तिथं पण आपण गोपालराव स्टॉल द्यायला लावू. ती जागा मोठी असेल तर. आपले कारखाने आहेत, उद्याच्याला संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या बाहेर आपण नानांना विनंती करू किंवा जे कारखाने आहेत त्यांना विनंती करू की हो तिथं एका बाजूला एक स्टॉल आमच्या कात्रज डेअरीचा काढायला परवानगी द्या. तेवढं तुम्हाला झेपणार आहे का आधी बघा, नाही तर नुसतंच मी स्टॉल काढायचो आणि तुम्हाला तिथं तेवढा माल पोचवता येणार नाही. असं करू नका आणि पारदर्शक काम करा. अजिबात त्याच्यामध्ये ग्रुपिझम त्या ठिकाणी करू नका, अशा प्रकारची माझी विनंती आहे. मागच्या वेळेस तुम्ही संघाचा नफा किती आहे ते पाहून आपण दूध उत्पादक संस्थांनी बोनस किंवा दूध दर ह्याचा फरक दिला गेला पाहिजे. तेवीस चोवीसमध्ये मला सी एनी सांगितलं, मला बोर्डातल्या कुणी सांगितलं नाही, चीफ अकाउंटंट जो आर्थिक शिस्त लावतो, जे आपली सगळी तपासणी करतो, आर्थिक सगळे व्यवहार नीट आहेत का नाही, तेवीस चोवीसमध्ये सदरचा फरक एक रुपयास बसत असताना समोरनं उठाव आला. तुम्ही तर जनरल बॉडी, तुम्ही प्रमुख आहेत, तुम्ही मालक आहेत, हे विश्वस्त आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मागणी केल्यावर ह्यांच्यावर आलं प्रेशर आणि यांनी केला दोन रुपये. त्यामुळं चोवीस पंचवीसमध्ये साडेसहा कोटी रुपये फटका बसला. कुठं भरणार आबा ताकोणे, तुम्ही सांगा. तुम्ही बोललं पाहिजे राव, हे बरोबर नाही. मी बारामतीमधल्या संस्था चांगल्या चालवतो, जेवढं मला जमेल, जेवढा मला भाव देता येईल तेवढाच मी देतो. जास्तीचा भाव देऊन वेळ मारली आणि ते कर्ज आप-, जर आपल्या डोक्यावर आलं तर ते परत फेडायला जास्त व्याज भरावं लागेल आणि संघ अडचणीत येईल. त्यामुळं संघाचा नफा किती आहे हे पहा, वैधानिक लेखापरीक्षकाकडनं तपासून घ्या आणि बोनस आणि दूध फरक देण्यात त्या पद्धतीनं पुढे जावा. संघाची आर्थिक परिस्थिती ते त्याच्यामध्ये चांगली राहण्याच्या करता ते आवश्यक आहे, तर हे वैभव टिकेल, तर ते पुढं पुढच्या पिढीच्या करता देखील आपल्याला नीटपणे चालवता येईल. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, ती एक वाजता मीटिंग आहे का दोनला आहे? एक वाजता मीटिंग आहे. मी आता जास्त वेळ घेत नाही. लाडक्या बहिणींना पण नमस्कार, लाडक्या भावांना पण नमस्कार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार, जय दूध संघ.